नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग एक्कावन्न. पुढे शके सतराशे त्र्याण्णवच्या चैत्रशुद्ध द्वितीयेपासून स्वामी जयंतीचा उत्साह स्वामी सुताने सुरू केला. प्रथम उत्साह अक्कलकोटास जाऊन खुद्द स्वामी चरणांपाशी केला. त्यावेळेस कित्येक लोकांस तो अमान्य वाटू लागला आणि ते थट्टा करू लागले. तेव्हा शिवबाई आणि भुजंग यांनी महाराजांना विचारलं, महाराज, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा महाराजांनी उत्तर दिलं, हा आमच्या लग्नाचा उत्साह आहे. त्या समयास स्वामीसुत जे जे अभंग म्हणत त्याप्रमाणे गोट्या खेळणं वगैरे लीला स्वतः महाराज करून दाखवीत. लोकांच्या निंदेकडे आणि थट्टेकडे लक्ष न देता स्वामीसुत हे मजुराच्या डोक्यावर भगर खजूर देणे वगैरे देऊन घरोघर फिरून फराळाचं देऊन हात जोडून प्रार्थना करून म्हणत असत की माझ्या बापाच्या जयंतीचा आज उपवास करा. त्याशिवाय आणखी असं सांगत की पोळी खाता समर्थांची आणि टाळी वाजवता दुसऱ्यांची. स्वामीसुत मोठे प्रेमळ आणि भक्तिमान असताना अक्कलकोटचे लोक आणि महाराजांचे सेवेकरी त्यांना अत्यंत त्रास देत असत. त्याचा यत्किंचित मनात विकल्प न आणता सर्वांना हात जोडून समर्थ भजनी लावण्याचा उद्योग स्वामीसुत करत असत. स्वामीसुत समर्थांचे भजन मोठ्या प्रेमाने म्हणत असत आणि ते भजन ऐकण्यास शेकडो लोक जमत असत. एके दिवशी मुरलीधराच्या देवळात स्वामीसुत भजन करत असताना पुष्कळ मंडळी जमा झाली. पूर्वेकडील धर्मशाळेतील तीन खण अगदी सुटलेले होते. तीन तासपर्यंत भजन चालू होतं. भजन आटपून मंडळी बाहेर पाऊल ठेवते तो धडकन आवाज होऊन धर्मशाळा खाली पडली. भजन चाललं असताना त्यात महाराजांनी विघ्न येऊ दिलं नाही याचं सर्वांना आश्चर्य वाटलं. एकदा स्वामीसुत अक्कलकोटाला आले असताना समर्थांची स्वारी राजवाड्यात होती, त्यामुळे दर्शनाचं काही योग येईना. तीन दिवसांपर्यंत स्वामीसुतांनी निर्जल उपोषण केलं. चौथ्या दिवशी राजवाड्यासमोर येऊन भजन करत उभे राहिले. त्यावेळेस खाली लिहिलेला प्रेमळ अभंग त्यांनी म्हटला, माझी माता तुमच्या घरी म्हणून आलो मी हो द्वारी, आम्हा नको तुमचे काही स्वामी चरण दावा बाई. स्वामी चरणाचे रज देऊनी तृप्त करा मज, माझी माय आहे आत मज दाखवा त्वरित. माय सोडून या बाळा कैसे घालवील काळा, आम्ही जाऊन या आत तुमचे काही नाही नेत. प्रेम पान्हा घेऊन जोडा गात येऊ हो पोवाडा. स्वामी सुत म्हणे बाई बाळा भेटवावे आई.
बाळा भेटवावे आई. हा अभंग म्हटलेला राणीसाहेबांनी ऐकून स्वामीसुत हे महान गुरुभक्त आहेत अशी त्यांची खात्री झाली. कारकून वगैरे पाठवून आदराने स्वामीसुतांना वाड्यात नेलं. स्वामीसुतांनी मोठ्या प्रेमानं समर्थांचं दर्शन घेऊन एक तासभर भजन करून सर्वत्रांचं मन रंजवलं. यापुढे कोणत्याही वेळी महाराज वाड्यात असता स्वामीसुतांना मज्जाव करू नये म्हणून राणीसाहेबांनी आपल्या नोकरास सक्त हुकूम केला. एके दिवशी श्री समर्थांची स्वारी गावाबाहेरील खोजाच्या दर्ग्यापुढे चिंचेजवळील ओट्यावर बसली होती. स्वामीसुत त्यावेळेला अक्कलकोटात असून मुरलीधराच्या देवळात त्यांचं बिराड होतं. रात्रीच्या नऊ वाजण्याच्या सुमाराला मुंबईतील द्वारकानाथ अप्पाजी वकील कुटुंबासह समर्थांच्या दर्शनाला आले. त्यांनी महाराजांपुढे कापुराच्या वड्या लावल्या. महाराज पलंगावर प पहुडलेले होते. ते मोठ्या रागानं उठून वकिलाला म्हणाले, बेटा मांगने को आया है, हमारे हनुमान अंधारे में बैठे हैं, उनकी तरफ देखता नहीं. या वाक्याचा अर्थ वकिलाला न कळल्यामुळे ते महाराजांच्या मुखाकडे वेड्यासारखे पाहू लागले. तेव्हा महाराज त्यास पुन्हा म्हणाले, मुरलीधर के देवळ में हमारा हनुमान अंधार में है. हे ऐकून भुजंगा मुरलीधराच्या देवळात गेला आणि पाहतो तो तिथे स्वामीसुत अंधारात बसले असल्याचं त्याच्या दृष्टीला पडलं. हे पाहून भुजंगा परत महाराजांकडे आला आणि वकिलांना म्हणाला, तुम्ही मुरलीधराच्या देवळात स्वामीसुतांपुढे दिवा लावा, म्हणजे महाराज तुमच्यावर कृपा करतील. त्याप्रमाणे मुरलीधराच्या देवळात जाऊन वकिलानं दिवा लावून मोठी आरास केली आणि परत महाराजांच्या दर्शनाला आले. महाराजांनी त्यांना चणे आणण्याविषयी आज्ञा केली. रात्र फार झाली असल्यामुळे चणे कुठे काही मिळेनात, पण प्रयासानं त्याने चणे आणवले. त्या चण्यांबरोबर महाराज एक तासभर खेळत होते. पुढे त्याच चण्यांचा प्रसाद महाराजांनी वकिलाला दिला. त्या योगानं त्याचं मनोरथ सिद्धीला गेलं. महाराज स्वामीसुताला चंदूलाल या नावानं हाक मारत असत. पुष्कळ लोकांना त्यांची मनोस्पित कामना सिद्ध होण्याकरता दर्गा किनाऱ्यावर म्हणजे मुंबई स्वामीसुताकडे जाण्याविषयी ते आज्ञा देत असत. तिथे समर्थांच्या कृपादृष्टीने त्यांचे हेतू पूर्ण होत. याप्रमाणे सुमारे चार वर्ष स्वामीसुताची अत्यंत भरभराट चालली होती. समर्थांच्या भक्तीस हजारो लोक त्यांनी लावले. एक वेळ असं झाल्याचं सांगतात की स्वामीसुत अक्कलकोटाला असताना महाराजांची स्वारी खास बागेत होती. स्वामीसुत पायात खडावा घालून महाराजांपुढे भजन करू लागले. त्यांचा द्वेष करणारी काही सेवेकरी मंडळी असल्याचे मागे कळवलेच आहे. त्या पायात खडावा घालून समर्थांपुढे उभे राहणे हा मोठा प्रमाद आहे असे वाटून स्वामीसुताचा अपमान करण्याची युक्ती ते योजू लागले. सेवेकऱ्यांनी समर्थांची हात जोडून प्रार्थना केली की स्वामीसुत खडावा घालून भजन करतायत ते काही रास्त नाहीये आणि म्हणून खडावा काढून घेण्याची आज्ञा व्हावी.
ज्याचे असंग शस्त्र सदैव प्रज्वलित अशा महाराजांना सूतही सारखाच आणि चोरही सारखाच. खडावा काढून घ्याव्या म्हणून पडत्या फळाची आज्ञा होताच स्वामी सुताच्या पायातील खडावा बळजबरीने काढून घेऊन त्यांचा हिरमोड सेवेकऱ्यांनी केला. स्वामी सुत स्वभावाने मोठे मानी होते. त्यांना या अपमानाचे स्मरण शेवट पवेतो राहिलं. शिवाय महाराजांनी बोलता बोलता आपण लवकरच अवतार संपवणार, तू पुढे ध्वजात उभा राहावी अशी सूचना केल्यावरून स्वामी सुतांना अत्यंत वाईट वाटलं आणि बापाच्या आधीच प्रयाण करण्याचा त्यांनी निश्चय केला, दृढ निश्चय केला. आम्ही उत्तर हिंदुस्थानात जातो, गादी घेऊन बसा, हे महाराजांचे सूचक शब्द होते. श्रावण महिन्यात त्यांची प्रकृती अस्वस्थ झाली. श्री समर्थांनी त्यांना अक्कलकोटाला येण्याविषयी निरोप पाठवला. शिवबाईस मुद्दाम स्वामी सुतास आणण्यास मुंबईला पाठवलं, पण ते काही आले नाहीत. मग श्रीपाद भटजींना आणि कृष्णप्पा यांना त्यांना पाठवायला आणायला पाठवलं, पण तरीही ते आले नाहीत. शेवटी देवाजी माळी याला महाराजांनी पाठवून त्यास बांधून तरी घेऊन या म्हणून आज्ञा दिली, पण स्वामीसुत तरीही आलेच नाहीत. महाराजांनी निरोप पाठवला की तोफ लावून तयारी करून ठेवली आहे, आला तर बरं, नाही तर झोपडं उडवून टाकतो. याचा अर्थ उघड होता. पण स्वामी सूत मरणास भ्यायले नाहीत. महाराज त्यांच्या येण्याची फार मार्गदर्श मार्गप्रतीक्षा करत होते. कुणी त्यास पेटीत घालून तरी आणा, अगर वाटेल त्या रीतीने आणा म्हणून जवळच्या लोकांना म्हणत. स्वामी सुतांनी येण्याचं नाकारल्यामुळे कोणाचाही इलाज चालेना. अक्कलकोटाला येतो तर स्वामी सुतास महाराजांनी खरोखर शतायू केले असते, पण होणार गोष्ट कशाची टळते. पुढे श्रावण मध्य प्रथमेला स्वामीसुत गतायू झाले. हर हर. त्यावेळेस मुंबईच्या मठात मोठाच आकांत उडाला. हजारो भक्तमंडळी येऊन स्वामीसुताच्या मुखाकडे पाहून शोकात निमग्न झाली. असो, स्वामीसुत जातीने मराठा असल्याने त्यांची कशीही निंदा करोत आम्ही त्यास पूज्य मानतो. ऊंच नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखुनिया. स्वामी सुतांची गुरुभक्ती अति उच्च प्रीतीची होती. श्री विठ्ठलाचे नामदेव व तुकाराम, श्रीकृष्णाचे उद्धव, अक्रूर आणि रामाचे मारुती आणि रामदास, रामदासाचा जसा कल्याण शिष्य तसे स्वामी सुत हे समर्थांचे शिष्य होते, यात तिळमात्र संशय नाही. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग एक्कावन्न संपूर्ण समाप्त. क्रमशः धन्यवाद.